चला तर मंडळी, आज आपण मुंगाच्या डाळीपासून एकदम स्पंजी आणि एकदम जाळीदार ढोकळा बनवायचा. तांदूळ पिठाच्या डाळीपासून बेसनापासून ढोकळा खाल्लेलाच असेल, पण हा ढोकळा तुम्ही खाल्ला ना तर कधीही हा नको असा म्हणू शकत नाही, असा हा ढोकळा आहे. नेहमी हाच ढोकळा बनवून तुम्ही खाऊ शकता. तर वेळ न घालवता आजचा आपला जाळीदार स्पंजी ढोकळा बनवून तयार करू. एकदम आपण इन्स्टंट हा ढोकळा बनवून तयार करू शकतो. तर चॅनलवर नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करणं विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी बघत जा. तर इथं घ्यायचं आहे मोठंसं एक भांडं आणि इथे मुंगाची डाळ घ्यायची आहे. मी 2 मेजरिंगसाठी कप दाखवत आहे. 2 वाटी इथे आपल्याला मुंगाची कच्ची डाळ घ्यायची. स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे आपल्याला. पहिल्यांदा 1-2 पाण्याने धुतली की मस्त साफ अशी येलो कलरची आपल्याला डाळ पाहायला मिळेल. तर आता आपल्याला इन्स्टंट बनवायची आहे, तर तुम्ही ओव्हरनाईटसुद्धा हे काम करू शकता. तर आता इथं कडकडीत गरम पाणी घ्यायचं आणि 2 तास आपल्याला इथं भिजत घालायची आहे. सकाळी उठल्याबरोबर हा प्रोसिजर करायची. तर मस्त हे झाकण ठेवून आपण फक्त 2 घंटे भिजवत घालायची. तर 2 घंटे झालेले आहेत, डाळ मस्त फुललेली आहे, बघू शकता. याच्यामध्ये आपण काहीच घातलेली नव्हता. डाळीच्या शिवाय आपण तांदूळ किंवा इथे रवा मैदा काहीच यूज करणार नाही. तर हे स्वच्छ पाण्याने धुतली आणि नंतर सर्व पाणी इथं सोक करून घ्यायची. थोडंसं पाणी राहिलं तरी काहीच हरकत नाही. तर मिक्सी जारमध्ये आपल्याला टाकायची, पूर्ण डाळ टाकून घ्यायची. चांगलं इथं बारीक बेसनासारखं पीठ आता वाटून घ्यायचं आपल्याला. म्हणजे बारीक वाटल्यामुळं काय होणार आहे, ढोकळा मस्त असा जाळीदार बनतो. तर याच्यामध्ये काही मसाले ॲड करायचे आहे आपल्याला. तर इथं मी 1 टीस्पून जिरं घालणार आणि जर मुलं खात असाल तर मिरची कमीच टाका. तर मी एकच मिरची इथं घालत आहे. अद्रकचे मी 2-3 बारीक तुकडे केलेले आहे, पाहू शकता. 1 इंचाचा तुकडा घ्यायचा अद्रकचा. तर आपल्याला याच्यामध्ये जास्त मसाले न घालता आपण बस एवढेच मसाले घालायचे. चवीनुसार मीठ आणि इथे कलरसाठी थोडीशी अर्धा टीस्पून मी हळद घातलेली आहे. तर आता आपल्याला वाटून घ्यायचं पाणी न घालता. मस्त डाळीमध्ये पाणी राहतेच, त्याच्यामुळं आपल्याला जास्त पाणी घालायची आता सध्या गरज नाही. तर हे बघू शकता तुम्ही, मस्त इथं बारीक वाटून घेतलेलं आहे. मी तुम्हाला दाबून दाखवते. हा बघा, छान जसं आपण पीठ पाहतो ना मैद्याचं किंवा बेसनाचं, बस परफेक्ट तसंच घ्यायचं. तर आता एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आपल्याला. तर कोणतंही मोठं भांडं घ्यायचं, त्याच्यामध्ये आपल्याला फेटता आलं पाहिजे, तेवढी आपल्याला ध्यान ठेवायचं आहे. छोटे छोटे टिप्स आहे हे, एकदम इन्स्टंट आपण ढोकळा बनवत आहे. तर तुम्ही रात्रीसुद्धा हे प्रोसिजर करू शकता. तर मी इथं साखर घालते 1 टीस्पून, त्याच्यामुळं घशामध्ये अडकणार नाही आणि सॉफ्ट पंजी आणि कलरसुद्धा चेंज होत नाही. त्याच्यामुळं इथे मी 1 टीस्पून साखर घातली, चांगलं फेटून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. मस्त थोडासा कलरसुद्धा इथे तुम्हाला दिसत असेल चेंज झालेला आहे. आणि हे बॅटर पाहू शकता तुम्ही, घट्ट इथं बॅटर आहे. तर हे मी एक इनो घेतलेला आहे, त्याच्या आधी मी काही प्रोसिजर केलेलीच आहे.
ते सुद्धा दाखवते. आपल्याला हे इनो घालायच्या आधी आपल्याला काय करायचं आहे, वाटी घ्यायची, वाटीमध्ये ऑइल वगैरे लावून घ्यायचं, ज्या भांड्यामध्ये सेट करायचं ते भांडं घ्यायचं. तर इनो तर मी इथं घातलेलंच आहे, थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे हे जे बॅटर आहे मिक्सी जारमध्ये तेच आपल्याला बॅटरमध्ये टाकून इथे घ्यायचं आहे. हे बघू शकता तुम्ही, मस्त इथे आपलं बॅटर तयार झालेलं आहे एकदम इन्स्टंट. आता हलक्या फुलक्या हाताने इथं हलवून घ्यायचं आपल्याला, म्हणजे हा एकदम डबल इथं आपलं बॅटर तयार होतो. बघू शकता तुम्ही, माझे एका साईडला गरम पाणी होत आहे, दुसरे मी भांडं घेतलेलं आहे. इथं छोटे छोट्या जे कटोरी आपण जे जेवणामध्ये यूज करते तेच आहेत. तर तुम्हाला एकाच जागी बनवायचं आहे तर आपे पात्रामध्ये किंवा इडली स्टँडमध्ये किंवा तुम्हाला जर केक टीनमध्ये बनवायचं असलं तरी बनवू शकता. मी ऑइलनी ग्रीस केलेला आहे पहिल्यांदा. तर इथे मी 5 इथं घेतलेली आहे, 5 वाट्या घ्यायच्या इथे. जास्त जर येत असेल तर जास्तही घेऊ शकता तुम्ही. मी अर्धी अर्धी वाटी इथं बॅटर घालणार, थोडंसं बॅटर जे आहे तर केक टीनमध्ये बनवणार, म्हणजे आपले दोन्ही साईडचे इथे ढोकळा तयार होणार आहे बनवून. तर बघू शकता मी अर्धी अर्धी वाटी इथं भरलेली आहे, म्हणजे डब्बल फुलतात हे. एका साईडला आपल्याला इथे बॉईल करण्यासाठी पाणी ठेवायचं, एक कढई ठेवायची ज्याच्यामध्ये रिंग किंवा प्लेट जेही तुमच्याजवळ असेल ते, किंवा आपे पात्रामध्ये बनवू शकता, इडली स्टँडमध्ये सुद्धा बनवू शकता. पाणी गरम आहे आपलं आणि एक जाळी ठेवली आहे चाळणी, त्याच्यामध्ये मी पाचही वाटी ते ॲडजस्ट केलेली आहे. आता झाकून 10 ते 12 मिनटं ठेवायची, म्हणजे चांगले इथे आपली डबल होऊन जातात. तर 12 मिनटं झालेली आहे, मस्त इथं अशी फुलून तयार झालेली आहे. चाकू जर टाकून पाहिला तर क्लीन येतात इथे. दुसऱ्या साईडला माझा केक टीनमध्ये मी छोटासा बनवलेला आहे, ते सुद्धा दाखवणार आहे. म्हणजे हे आपल्याला जास्त वेळही लागत नाही, त्याच्यासाठी थोडासा तडका ठेवायचा आपल्याला बनवायला आणि हे थंडी करून घ्यायची. तर इथे मी थोडंसं ऑइल घातलेलं आहे, जिरं मोहरी घालायची चांगली, इथे चटकल्यानंतरच मसाले घालायचे. मी थोडीशी हिरवी आणि लाल मिरची इथं कट केलेली आहे, गॅस बंद केलेला आहे. आणि इथे मी थोडीशी साखर घालणार आणि थोडंसं पाणी घालणार. थोडंसं इथे टेस्ट येण्यासाठी कढीपत्ता घालायचा, मस्त इथं स्वाद येतो आणि हा आपला सिरपसुद्धा बनवून तयार होतो. तर साईडला आपली इडली थंडी होत आहे आणि ढोकळा म्हणजे आपला छोटासा ढोकळा इडलीसारखा आपण बनवून तयार केलेला आहे. तर मी एक छोटेसे केक टीनमध्ये बनवला ते सुद्धा दाखवते तुम्हाला. तर हा बघा मस्त मी इथे केक टीनमध्ये केलेला आहे. आपली वाटी ही थंडी झालेली आहे. आता ढोकळा काढायसाठी आपल्याला थोडासा चाकून इथे ढिल्लं करायचं आणि काढून घ्यायच्या. जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असेल ना तर प्लीज कमेंट करून मला नक्की कळवत जा. दुसऱ्या रेसिपी तुम्ही बघत असाल तर एक लाईक शेअर सबस्क्राईब करणं विसरू नका. तर तुम्हाला जर माझ्या अशाच रेसिपी जर बघायच्या असेल तर बेल आयकॉन बटनला नक्की प्रेस करा. हा बघा मस्त आपले हे वाटी ही आपली थंडी झालेली आहे, काढून दाखवते. मस्त जाळीदार इथे ढोकळा बनवून तयार झालेला आहे. खालची बाजू पाहू शकता, दाब जर केला तर एकदम स्पंजी इथं ढोकळा बनवून तयार होतो. तर तुम्ही एकाच भांड्यामध्ये सुद्धा बनवू शकता, असं काही नाही. मी हे फक्त डिझाईनसाठी बनवलेले आहे.
तर बघा मस्त जसा दाब केला तसा दबल्या जातो आणि जाग्यावर हा दाब सरळ होतो. तर मी सर्व काढून दाखवते तुम्हाला. कमी वेळामध्येच बनतो. थोडासा आपल्याला इथं पाण्याचा वापर कमी करायचा आणि डाळ जी आहे चांगली भिजल्यानंतरच वाटून घ्यायची आणि वाटताना एकदम पातळ एकदम पतलं इथे आपल्याला जसं पीठ राहते तेवढं आपल्याला बारीक वाटून घ्यायचं, म्हणजे आपला ढोकळा चांगला जाळीदार बनू. तर चला आता हे सर्व काढून घ्यायची आणि तडका याच्यावर जे बनवला तो टाकून घ्यायचा. तर मी इथे मस्त मध्ये मग छोटासा इथे आपण जे ढोकळा ठेवला केक टीनमधला तो मी बीचोबीच ठेवलेला आहे. आणि ती हिरवी मिरची कढीपत्ता जे आपण इथे केलेला आहे सिरप ते सुद्धा याच्यावर आपण ॲड केलेला आहे. बघू शकता तुम्ही, मस्त दिसायला खूप सुंदर दिसतात. आणि मी काप करून दाखवते, आतपर्यंत मस्त असा सॉफ्ट जाळीदार, खायलाही खूप टेस्टी लागतात. हा ढोकळा जर बनवला ना तुम्ही तर तुम्हाला एकी नाही येणार, म्हणजे गॅरंटी देते मी की हा ढोकळा तुम्ही नेहमी बनवत राहाल, असा हा ढोकळा बनवून तयार होतो. तर बनवायला तर एकदम सोपा, खायला अप्रतिम लागतात. एक वेळा नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्कीही आवडेल रेसिपी. तर मी बनवायलाही सोप्या पद्धतीने तुम्हाला दाखवलेली आहे कशी बनवायची. आणि तुम्हाला बेसनाचा ढोकळा जर पाहायचा असेल तर माझ्या रेसिपी मी अपलोड केलेला आहे. मी 2 रंगाचा ढोकळा बनवलेला आहे. मी तांदळाच्या पिठापासून, एक आपल्या बेसनापासून आणि हा मुंगाच्या डाळीचा आपण ढोकळा. तुम्हाला तीनही ढोकळे जर पाहायचे असेल माझे तर डिटेलमध्ये मी अपलोड केलेली आहे, बघू शकता. तर अशाच रेसिपी माझ्या बघत जा. आवडली रेसिपी तर नक्की कमेंट करा, शेअर करा, जास्तीत जास्त मला सपोर्ट करा. आवडली रेसिपी तर जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. तर चला मंडळी, भेटू अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.